सर्वांना आपल्या हक्काच्या घरात राहता यावं यासाठी सरकारने गरिबांकरिता घरकुल योजना कार्यान्वित केली. मात्र या योजनेला देखील भ्रष्टाचाराची कीड लागली असल्याचं प्रकरण धुळे जिल्ह्यातून समोर आलंय. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील आर्थे गावात राजीव गांधी घरकुल योजना सुरू केली गेली. मात्र या योजनेअंतर्गत लाभार्थी बाजूला व बोगस लाभार्थ्यांना घरकुल वाटप असा धक्कादायक प्रकार समोर आलाय. याची माहिती अधिकारामध्ये माहितीही उघड झाली आहे. या संदर्भात तेथील स्थानिक आमदारांना या घोटाळ्याची माहिती स्थानिक नागरिकांनी दिली. मात्र अद्याप यावर कुठलीही कारवाई त्यांनी केलेली नाही.
शिरपूर तालुक्यातील घरकुल योजनेमध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आणि बोगस बिलं आणि बोगस लाभार्थ्यांच्या नावाने बिलं काढण्याचे प्रकार सुरू आहेत, अशी माहिती समोर आल्यानंतर मी माहिती अधिकारातून ह्या गावाची माहिती घेतली असता हा घरकुल घोटाळा माझ्यासमोर आला आहे.
काका, मला सांगा, जेव्हा तुमच्या हे घरकुल योजनेअंतर्गत जे मंजूर घराचं बांधकाम झालेलं आहे त्याचे पैसे तुम्हाला मिळालेले आहेत?
मिळाली.
मग अजूनपर्यंत बांधकाम झालेलं नाही आहे असं का?
करायची आता लावायची.
बरं, या अंतर्गत जे बोगस घरकुल घोटाळा योजना अंतर्गत आपलं देखील नाव आलेलं आहे, अ, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
हो. तर मी काय सांगणार आहे त्याच्यात? ज्यांची ज्यांची नावे त्यांच्या तपासा तुम्ही, काही चौकशी तुम्हाला करायची. जे
आणि तुम्हाला कधी कळलं की तुम्हाला मंजूर झालेलं आहे म्हणून?
ते जेव्हा हे आले तेव्हा कळालं आम्हाला, सरपंच जेव्हा यादी आली तेव्हा.
किती रक्कम मिळाली तुम्हाला घरकुल योजनेची?
पंच्याण्णव हजारमधून मग आम्हाला काही बाकी साठ प साठ पासष्ट मिळाली. साहेबांना घेतले ते तेच आहे ना, मग दुसरं काय? ज्यांनी घेतले त्यांनी ते काय मला माहीत नाही कोणत्या साहेबांनी घेतले ते, काय तसं हे नाही.
कोणत्या साहेबांनी घेतले?
मी गेलो नाही तिथपर्यंत, मला काहीच माहिती नाही.
तुमच्यापर्यंत ही रक्कम कोणी आणून दिली होती मग?
तेव्हा बँक खात्यावर आली होती ना तिथं.
अच्छा.
दरम्यान धुळ्यातील या बोगस घरकुल घोटाळ्यात आणखी किती व कोणाची नावे समोर येणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरेल. Varsha Hire, S B N Maharashtra, Dhule.